मंडळी, ए लेटरपासून सुरू झालेली ही आपली ग्रीन जर्नी आता आली आहे एल लेटरपर्यंत. एल म्हणजेच फक्त अक्षराचं नाव नाही, तर एल म्हणजेच लव, लिक्विड, लाईफ आणि लर्निंग. झाडांपासून आज एल शिकणार आहोत. घरात साधं वाटणारं सगळं कसं बनतं झाडांसाठी खास. चला तर मग L Letter Gardening Hacksमध्ये हे प्रकरण उघडूया, जे झाडांवर नाही तर तुमच्या देखील हिरव्या नात्यावर प्रेम करायला शिकवलेलं असेल. सो आतापर्यंत एल म्हणजे फक्त लिंबू किंवा लस्सी नाही, सो याच्याही पलीकडे काहीतरी असतं जे अगदी खास असतं. So L for LemonPeelFertilizer किंवा एल फॉर आपण लोबिया लिक्विड फर्टिलायझर विषयी कधी ऐकलं आहे का? नाही ना? चला तर मग आजचा व्हिडिओ हा असाच बाकी गार्डनिंग हॅकसारखा हटके आणि समथिंग डिफरंट असणार असेल, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते तुमच्या आपल्या मराठी गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आजचं लेटर आहे एल आणि L for lobia liquid fertilizer. Lobia म्हणजे वेगळा असा काही पदार्थ नाही, तो आहे ही लाल चवळी किंवा तुमच्याकडे जर पांढरी चवळी असेल, सो आपण नेहमी चवळी पाण्यात भिजत घालून तिचा नंतर आपण भाजीसाठी वापर करत असतो. पण भिजत घातलेलं जे काही पाणी असतं त्या पाण्यापासून आज आपण लोबिया लिक्विड फर्टिलायझर तयार करणार आहोत. त्यानंतर सर्रासपणे ज्या काही लिंबांच्या साली फेकून देत असतो त्यापासूनही करणार आहे. त्यानंतर लाईट मॅनेजमेंट, अशा एक न अनेक सुपर हटके हॅक्स आज आपण पाहणार आहोत. चला तर मग अधिक वेळ न घालविता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. सो मंडळी, L for hack number one, L for LemonPeelFertilizer. मंडळी, यासाठी आपण पावडर फॉर्ममध्ये किंवा लिक्विड फॉर्ममधल्या फर्टिलायझरचा वापर करू शकतो. आपण दररोज लिंबू वापरतो, पण मात्र त्याची सालेही फेकून देतो. ही चूक आजपासून तुम्हाला थांबवायची आहे, कारण त्यात असतात शक्तिशाली असे घटक जसे की पोटॅशियम असो, सिट्रिक ॲसिड असो आणि नॅचरल असं पेस्ट रिपेलंट्स. याचा वापर कसा करायचा? लिंबाच्या साली तुम्ही दोन ते तीन दिवस छान प्रकारे कोरड्या वाळून घ्यायच्या, नंतर बारीक पावडर करून हवाबंद डब्यात ठेवायच्या आहे. एक चमचा दर पंधरा दिवसांनी तुम्ही झाडाच्या मुळाशी टाकू शकता. याचा इफेक्ट काय हे जाणून घेण्याआधी आपण याचा लिक्विड फॉर्ममध्ये कसा वापर करायचा आहे ते देखील पाहूया. सो मंडळी, या पावडरला तुम्ही बारा ते चौदा तासांसाठी देखील पाण्यात भिजत घालू शकता. म्हणजे एक लिटर पाण्यात एक चमचा पावडर जर तुम्ही टाक वापरायचं आहे आणि त्यानंतर सेकंड डे तुम्ही लिक्विड फर्टिलायझर म्हणून देखील याचा वापर करू शकता. किंवा जर तुमच्याकडे लिंबांच्या सालींची पावडर नसेल तर वापरलेल्या साली अशा प्रकारे एक प्लास्टिक जारमध्ये तुम्हाला तीन ते चार लिंबाच्या साली, एक लिटर पाणी आणि एक प्लास्टिक जार एवढ्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत. सो या साली साफ करून घ्याव्या, कारण त्यावर केमिकल्सचा फवारा असतो. त्यानंतर साली एक लिटर पाण्यात आपल्याला भिजत घालून ठेवायच्या आहेत, त्या देखील दोन ते तीन दिवसासाठी. मंडळी, आपल्याला ज्यावेळेस आपण साली ह्या पाण्यात भिजत ठेवत असतो, पण मात्र ही जी काही बरणी आहे किंवा जार आहे ती आपल्याला सावलीत ठेवून द्यायची आहे. त्यानंतर हे लिक्विड फर्टिलायझर गाळून आपण याचा वापर स्प्रेसाठी करू शकतो. सो एकास एक या प्रमाणामध्ये आपल्याला पाण्यात त्याला डायल्यूट करून घ्यायचं आहे. जर एक glass lemon peel liquid fertilizer असेल तर त्यामध्ये पुन्हा एक ग्लास प्लेन वॉटर तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याला लाईट फॉर्ममध्ये केल्यानंतर त्याचा वापर तुम्ही झाडांवर स्प्रे म्हणून करू शकता. सो आठवड्यातून एकदा याचा स्प्रे करायचा आहे. सो हा स्प्रे करताना कुठली सावधगिरी घेणं गरजेचं आहे ते देखील अगदी थोडक्यात पाहूया. याचा वापर मात्र आपण रोज करू नये. सिट्रिक ॲसिड असल्यामुळे रूट हे ॲसिडिक होऊ शकतात. त्यानंतर जर तुमचं झाड हे फंगल इन्फेक्शनग्रस्त असतील तरच मात्र याचा वापर तुम्हाला करायचा आहे. फवारणीनंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पानंही स्वच्छ धुवून टाकायची आहे. सो व्हाईट बग असो, मिली बग असो, ह्या जे काही प्रकार असतात सो त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे लिंबांच्या सालीचा वापर करू शकता. याचा फायदा किंवा इफेक्ट काय असतो? मंडळी, या लिक्विड फर्टिलायझरमुळे झाडाची पानेही चमकदार होतात, फुलं देखील भरपूर प्रमाणात येत असतात आणि महत्त्वाचं म्हणजे कीटक हे झाडांपासून लांब राहत असतात. सो अगदी निःशुल्क असा घरच्या घरी बेस्ट आउट ऑफ वेस्ट अशा प्रकारचं लेमन पील लिक्विड फर्टिलायझर हे तुमचं एल लेटरपासून तयार होऊ शकतं. So now is time. मंडळी, काही वेळेस आपली झाडं ही थकलेली आपल्याला दिसत असतात, त्याची पानं ही वाळलेली, पिवळी आणि झाडाची जी ग्रोथ असते ना ती देखील स्लो झालेली असते किंवा स्टॉप झालेली असते.
To turn hack number second.
असं देखील तुमच्या काही झाडांच्या बाबतीत असं वाटत असेल ना, मग एकदम खास देशी असा उपाय आहे तो अगदी कान देऊन ऐका. ताक, यासाठी आपल्याला ताक घ्यायचं आहे. ताकाचं म्हणजेच लस्सीचं लिक्विड फर्टिलायझर. ताक म्हणजेच लस्सी, पण झाडांसाठी एक उत्तम प्रोबायोटिक फर्टिलायझर. ताकाचा वापर कसा करावा? सो या ठिकाणी एक वाटी आंबट ताक किंवा लस्सी तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच वेळेस मी कढीपत्त्याच्या झाडावरच जास्त ताकाचा वापर केलेला आहे आणि त्या रिगार्डिंगचे बरेच इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेले आहे. असं नाही, कढीपत्त्यासोबत बऱ्याच अशा झाडांवर वेळोवेळी मी या ताकाचा वापर करत असते. सो तुम्हाला डिटेल विषयी याविषयी जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच त्या व्हिडिओंना भेट द्या. मंडळी, दोन लिटर पाणी, एक वाटी ताक, ताक हे डायरेक्ट झाडांना कधीच देऊ नये, ते आंबट असल्यामुळे त्याने रूट्स हे सडू शकतात. म्हणून एकास चार या प्रमाणामध्ये आपल्याला पाण्यात त्याला डायल्यूट करून वापरायचं आहे. जर एक वाटी ताक असेल तर त्यामध्ये चार भाग पाणी हे आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर हे सर्व सोल्युशन व्यवस्थित मिक्स करायचं आणि it's ready to for fertilizer. याचा इफेक्ट म्हणजे माती ही सजीव होत असते. त्यानंतर झाडावर असलेलं फंगल इन्फेक्शन देखील याने कमी होत असतं आणि पानं देखील चमकदार बनत असतात. ताकामध्ये लॅक्टोबॅसिलस नावाचा बॅक्टेरिया असतो जे मातीतील मायक्रो ऑर्गॅनिझम्सला स्ट्रॉंग बनवतात. त्यानंतर ते जे काही सूक्ष्म मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात त्यांना ते ॲक्टिव्ह करत असतात. प्रोबायोटिक बॅक्टेरियामुळे माती ही फर्टाईल होत असते. झाडांचा पिवळेपणा कमी करण्यास याचा मदत होत असते. आणि याचा वापर कसा करायचा तर दर पंधरा दिवसांनी सकाळी किंवा संध्याकाळी ताकाचा वापर तुम्ही डायरेक्ट झाडांच्या मुळाशी करू शकता किंवा कंपोस्ट ॲक्टिवेटर म्हणून देखील ते खूप छान प्रकारे काम करत असतं. सो सुकलेला कंपोस्ट तुम्हाला भिजवायचा असेल सो तुम्ही याचा वापर करू शकता. घरच्या घरी किचन वेस्ट असो किंवा फुलांपासून खत कसं बनवायचं या रिगार्डिंगचे बरेच इन डिटेल व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि त्यामध्ये देखील मी कंपोस्ट ॲक्टिवेटर म्हणून ताकाचाच वापर केलेला आहे. सो मंडळी, जर तुमच्याकडे झाडांमध्ये एखादं झाड रोगट असेल तर त्यामध्ये तुम्ही डायल्यूट असलेल्या ताकाचं पाणी थोडं थोडं देऊ शकता. जास्त ताक हे झाडांच्या मुळांवर ॲसिड बनू शकतं, त्यामुळे ताक हे नेहमी डायल्यूट केल्याशिवाय वापरू नये. आणि ज्या दहीचा किंवा ताकाचा वास येत असेल ते दही किंवा ताक झाडाला मात्र अजिबात वापरू नये. जे आपल्यासाठी योग्य नाही ते बरं मात्र झाडांसाठी कसं योग्य असू शकतं. आणि यासोबतच एक प्रो टिप म्हणजे ताकात जर तुम्ही थोडं गुळाचं पाणी मिक्स केलं त्यामुळे मायक्रोबायल हे ॲक्टिव्हिटी याची जी काही असते ती दुप्पट होत असते. सो तुम्ही थोडासा गूळ यामध्ये ॲड करून झाडाला देखील देऊ शकतात. सो मंडळी, आपण देखील लस्सीचं सेवन करत असतो, पण आपल्यासोबत झाडांना देखील एल फॉर लस्सी द्यायला मात्र आजपासून विसरू नका. Now is turn to hack number three. So L for lobia liquid fertilizer. मंडळी, कधी विचार केला आहे का की चवळीचा उपयोग खत म्हणून होत असतो? लोबिया म्हणजेच नॅचरल असं नायट्रोजन बूस्टर. तुमच्या झाडांना प्रोटीन कमी पडते का? मग बाजारातील ही महागडी खते विसराच तुम्ही. आज आपण बनवणार आहोत एकदम देशी शक्तिवर्धक लोबिया लिक्विड फर्टिलायझर. लोबिया म्हणजेच चवळीचं बी आणि हे सीड्स फॉर्ममध्येच असतं. सो हे बी आहे प्रोटीन, नायट्रोजन आणि मायक्रोन्यूट्रियंट्सने भरलेलं.
आणि जर याला तुम्ही मोड आणले किंवा याला भिजवलेलं याचं जे काही पाणी असतं ना, ते देखील एक जैविक असं खत असतं. सो यासाठी काय, अर्धा कप किंवा एक कप आपल्याला लोबिया म्हणजे चवळी ही पाण्यात भिजवायची आहे. सो एक लिटर पाणी तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. लोबिया ही आठ ते दहा तास आपल्याला पाण्यात भिजत घालायची आहे. त्यानंतर हे एक लिटर पाणी गाळून घ्यायचं आहे. सो एक लिटर पाणीमध्ये दोन लिटर पाण्यात ते आपल्याला डायल्यूट करायचं आहे. जर हे पाणी एक लिटर असेल, यामध्ये दोन लिटर प्लेन वॉटर मिक्स करायचं, त्याला डायल्यूट करायचं आणि दर पंधरा दिवसांनी एकदा झाडाच्या मुळाशी आपल्याला याची फवारणी करायची आहे किंवा डायरेक्टही तुम्ही मातीमध्ये अशा प्रकारे देऊ शकतात.
मंडळी, या लोबिया लिक्विड फर्टिलायझरचे फायदे जाणायचेत का? मंडळी, झाडांना नॅचरली असं नायट्रोजन याने मिळत असतं. पानं डार्क हिरवी आणि मऊ देखील होतात. फुलझाडं तर अगदी लवकर बहरत असतात. रोपांची रूट्स डेव्हलपमेंट देखील याने मजबूत होत असते. सो या पाण्याचा वापर आपण पालक, मेथी, तुळस, कोथिंबीर यांसारख्या झाडांवर देखील आरामात करू शकतो. सो मंडळी, तुम्ही देखील लोबिया लिक्विड फर्टिलायझरचा वापर नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला देखील मात्र विसरू नका. Now is turn to hack number four. So L for light management. आता तुम्ही म्हणणार झाडांसाठी देखील लाईट मॅनेजमेंटची काय गरज असते? मंडळी, झाडांसाठी फक्त खतं पुरेशी नसतात, झाडाला योग्य प्रकाश मिळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. डायरेक्ट सनलाईटमध्ये झाडं ही करपत असतील तर त्याला मात्र आपण शॅडो नेटमध्ये वापराय वा म्हणजे त्यासाठी शॅडो नेटचा वापर करायला हवा किंवा सावलीच्या ठिकाणी आपण त्या झाडाला किंवा कुंडीलाही मूव करायला हवी. इंडोर प्लांट असेल तर मग साऊथ फेसिंगची जर ती बाल्कनी असेल तर त्यामध्ये त्याला ठेवायला हवे. त्यामुळे लाईट आणि एअर या दोन्हींचं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी होत असतं. त्यासाठी मग तुम्ही स्नेक प्लांट असो, मनी प्लांट असो, ब्राईट फिल्टर किंवा इनडायरेक्ट सनलाईट यांसारख्या झाडांना लागत असतो. जर कढीपत्ता असेल तर मात्र याला फुल सन फुल सनलाईटची गरज असते. जास्वंदी असो त्याला देखील फुल सनलाईट लागत असते. सो अशा प्रकारे ज्या झाडाला जशा प्रकारची सनलाईट लागत असते त्यानुसार जर तुम्ही लाईट मॅनेजमेंट केली तर मात्र तुमची झाडं देखील खूप चांगल्या प्रकारे बहरतील. आणि जर तुम्ही म्हणणार की आमच्या बाल्कनीत उजेडच नसतो किंवा ऊनच येत नसतं, सो दिवसभरातील अर्धा तास असो, वीस मिनटं असो, एखाद तास असो, ज्या भागात ऊन येत असेल त्या भागामध्ये तुमच्या झाडांच्या ज्या कुंड्या असतात त्या ठिकाणी तुम्ही त्या मूव करू शकतात. सो अशा प्रकारे मंडळी, L for love and learning देखील असतं. तुम्ही झाडांशी रोज दोन मिनटं गप्पा मारा, पानं साफ करा, त्यांचं निरीक्षण करा. तेच तर तुमचं गार्डनिंगविषयीचं खरं लर्निंग आहे. खरं गार्डनिंग हे पुस्तकात नसतं, तर मात्र ते मातीच्या वासात, पानांच्या स्पर्शात आणि झाडांशी गप्पा मारण्यात असतं.
सो मंडळी, या सगळ्या गोष्टींनी तुमच्या झाडांचं आयुष्य, हिरवळ आणि हसू हे तिन्ही गोष्टी वाढणार आहेत. पण ही एलची सफर इथेच थांबत नाही, कारण पुढच्या यम या अक्षरामध्ये मी घेऊन येत आहे काही अशी जादू ज्यामुळे गार्डन हे फक्त हिरवं नाही तर सुगंधित देखील होणार आहे. जर हे एल हॅक्स तुम्हाला उपयोगी पडले असतील तर अजून झाडं आणि मातीच्या गोष्टी आपल्या गप्पांमध्ये जोडण्यासाठी पटकन मला इंस्टाग्रामला देखील फॉलो करून घ्या आणि व्हिडिओला देखील पटकन एक लाईक करा आणि हो, तुमच्या गार्डनर फ्रेंडसोबत देखील नक्कीच व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या या ग्रीन जर्नीमध्ये सपोर्ट करण्यासाठी मात्र पटकन चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स या तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. चला चला तर मग मंडळी, भेटूया एम लेटर हॅक्समध्ये. पण त्याआधी जर तुम्ही ए टू एल या गार्डनिंग हॅक्सला जर भेट दिली नसेल तर नक्कीच त्या व्हिडिओना देखील भेट द्या आणि खूप छान छान प्रकारचे जे काही हॅक्स आहे त्यांविषयी देखील माहिती मिळवून घ्या. सो भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.